नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय करमाळा अ, तालुक्यातील चिकलठाणे या गावामध्ये आणि आपल्या बरोबर आहेत सचिन गव्हाणे सर. अ, ह्यांना आपल्या केबी बायोचे जवळपास सगळेच प्रोडक्ट वापरलेले आहेत. तर कशा प्रकारे त्यांना रिझल्ट आले आपण आज त्यांच्या तोंडून ऐकून घेऊया. सर, सुरुवातीला आपल्याबद्दल माहिती सांगा थोडीशी तुमची.
माझं नाव सचिन गव्हाणे, राहणार चिकलठाण, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
बर
माझा नंबर शहाण्णव तेवीस त्र्याण्णव चौतीस छप्पन.
बर तुम्ही आता तुमचा कारल्याचा जवळपास दोन तीन एकरचा प्लॉट आहे, तर तुम्ही अ, सु- कशा प्रकारे ह्याच्यावरती औषधांची आमच्या फवारणी केली?
दोन एकराचा. माझा अं, हे आता जवळजवळ सव्वा महिन्याचा प्लॉट आहे.
बर
तर सव्वा महिन्याच्या प्लॉटला पाठीमागच्या दहा दिवसापूर्वी मला व्हायरस दिसला होता.
बर
तर मी viro raze म्हणून औषध व्हायरससाठी nova zyme म्हणती एकत्र करून मी फवारणी घेतली.
हा बर आणि ती फवारणी घेतल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला ह्याच्यामध्ये?
ती फवारणी घेतल्यानंतर व्हायरस ही जागेवर थांबला आणि प्लस झाडाची काळोखी आणि झाडाला सेटिंग पण एकदम भरपूर वाढली.
बर हा बर आता फुलधारणेमध्ये nova zyme तुम्हाला कसं वाटतं की पहिल्या फुलात आणि आताच्या फुलात म्हणजे कळ्यात काय फरक काय फरक जाण
लय फरक. पहिलं जी म्हणजे पाठीमागचा जी माझा एक वर्षापूर्वीचा प्लॉट होता, म्हणजे वापरायच्या आधी फुलगळ जास्त होती आणि nova zyme वापरल्यापासून म्हणजे फुलंच गळली नाही कशी.
हा हा बर बर तर आता तुम्ही इतर शेतकरी बांधवांना आमच्या nova zyme वगैरे म्हणजे kay bee बायोचे आमचे जे प्रोडक्ट आहेत त्याबद्दल काय सांगाल? तुम्हाला रिझल्ट कसे आले आणि त्यांना तुम्ही काय सांगू शकता आता?
शेतकऱ्यांनी अं, जरूर वापरून बघावं. हे वापरल्यानंतरच अं, खरं बाबा रिझल्ट कळतोय.
हम्म.
माणसाला लोकांनी सांगण्यापेक्षा स्वतः वापरून बघावं आणि खात्री करावं, शंभर टक्के ह्याचा रिझल्ट आहे,
बर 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 तुम्ही आमच्या प्रोडक्ट विषयी समाधानी आहात का?
शंभर टक्के समाधानी आहे.
ठीक आहे.
हो.
असंच जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला आमच्या प्रोडक्ट विषयी अजून काय अपडेट पाहिजे असतील तर आमचा खाली दिलेला हेल्पलाईन नंबर आहे, त्याच्यावरती कॉल करा. आमचे प्रतिनिधी तुमच्या बांधावर येऊन तुम्हाला योग्य ते सहकार्य करतील. धन्यवाद.